सोलापूर शहराचे मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून नवनिर्वाचित पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस आयुक्त पदाचा पदभार घेतला तत्पूर्वी दुपारी पोलीस आयुक्तालय कार्यालयात त्यांचे आगमन झाल्यानंतर त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली तदनंतर डॉक्टर राजेंद्र माने यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार आणि आगमन करण्यात आले दरम्यान सत्कार स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सुविधांमध्ये सुधारणा करू असे आश्वासन दिले अधिकारी चेन्नई तामिळनाडू इथं महाराष्ट्र काढला आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केलेल्या ते बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे ऑलरेडी व्हॉट्सअप वगैरे आला असेल मुंबईला डी सी टी होतो नागपूरला डी सी टी होतो नंतर यवतमाळ जिल्हा नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस टी म्हणून केलं आणि आता उत्तर प्रमोशनला डीआयजी नाही तर ते सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमणूक आलेलं आहे आज रोजी आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने साहेबकडून चार्ज घेतलेला आहे आता माझ्या टीमकडून जेसीबी जेसीबी आणि पी एस ओस जे आहे त्यांच्याकडून ब्रीफिंग देणार आहे मागच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करू ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहेत त्यात काही सुधारण करू शकेल काय इम्प्रुवमेंट करू शकेल त्यावर फोकस करून गोवाडमिटमेंट आणि सेफ्टी आणि स्ट्रीट क्राइम्स वर लक्ष राहील जेणेकरून आम जनता जे आहेत ते सेफ्टी केलं पाहिजे तेच प्रायोरिटी आहे त्यानुसार कारवाई फर्दर क्वेश्चन्स काय जनरल असलं तर विचारा पर्टिक्युलर इश्यू बदल बदल असलं तर क्रिपिंग झाल्यानंतर